नमस्कार. अकलूज पोलीस ठाणे हद्दीतील जे गाव कामगार पोलीस पाटील आहेत, या गाव कामगार पोलीस पाटलांचा आज सतरा डिसेंबर या पोलीस पाटील दिनाच्या अनुषंगाने सन्मान करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण श्री अतुल कुलकर्णी सर यांनी सा कळविले होते. त्याप्रमाणे आज अकलूज पोलीस ठाणे येथे पोलीस ठाण्यातील हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते आणि त्यांच्या ज्या पोलीस पाटलांनी उत्कृष्ट काम केले होते अशा पोलीस पाटलांचा सन्मान अकलूज विभागाचे D Y S P Shri Santosh Walke sir यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. सदर हा छोटाखानी कार्यक्रम अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी पार पडला. सदर कार्यक्रमासाठी अकलूज पोलीस ठाणे हद्दीतील जवळपास अठ्ठावीस पोलीस पाटील हजर होते. सर्व पोलीस पाटलांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आले आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे उत्कृष्ट काम करणारे पोलीस पाटील गणेशगाव आणि माळीनगर या पोलीस पाटलांना विशेष त्यांचा प्र प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. यापुढे जे पोलीस पाटील उत्कृष्ट काम करतील त्या गावातील कायदा सुव्यवस्था राखणे, सामाजिक सलोखा राखणे, तसेच अवैध व्यवसाय चालत असतील तर अशा अवैध व्यवसायाबाबत पोलिसांना जे माहिती देतील अशा पोलीस पाटलांचा वरिष्ठांच्या मार्फत यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. आणि दरवर्षी हा सतरा डिसेंबर हा दिवस पोलीस पाटील दिन म्हणून अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. धन्यवाद.